प्रभाग क्रमांक एकोणीसमधील शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवारांनी नारळ फोडून केली प्रचाराला सुरुवात. सविस्तर बातमी अशी की, प्रभाग क्रमांक एकोणीसशे शिवसेना उबाठा गटाचे अधिकृत उमेदवार देवानंद गणपती सरोदे, उमेदवार सौ धुरपताबाई श्यामसुंदर जाधव यांनी विविध समाज मंदिरात जाऊन दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ फोडला. याप्रसंगी उबाठा गटाचे शहर प्रमुख जितूसिंग टाक, प्रमोद मेड, माजी नगरसेवक श्यामसुंदर जाधव, अनिल जाधव व प्रभागातील कार्यकर्ते उपस्थित होते.
हा बुलंद आवाज कोणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब जय भवानी, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून अ, धुरपता श्यामसुंदर जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे. दयानंद सरोदे यांनासुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून यांनी उमेदवारी दिलेली आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबजी ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेतृत्व माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय बबनरावजी थोरात साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, आम्हाला हेही सांगायचं आहे की आज जे हुकुमशाही चालली, काही बिन अ, निरोध निवडणूक झाल्यात, काही लोक निवडणूक नाही बी झाल्या नंतर निवडून यालेत, तर यासाठी पब्लिकला मतदान करायला आमचे अ, माजी नगरसेवक श्यामजी जाधव प्रभाग क्रमांक उन्नीसमधून यांना निवडून द्यावा इतकंही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.